Jaibheem. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद. विनोद तावडेचं करायचं काय? तावड्याचं करायचं काय? होश में आओ, होश में आओ, होश में आओ, स्टूडेंट पे हमला नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा.
2 दिवसापूर्वी, 4 दिवसापूर्वीच त्यांनी असं म्हटलेलं आहे की जर शिक्षण होत नसेल तर तुम्ही कशाला करता. पुन्हा अशा गुन्हे दाखल करण्याचे प्रकार, अशा अनेक प्रकार या विनोद तावडेने महाराष्ट्रामध्ये चालवले आहे. विनोद तावडेच नाही तर भाजपा सरकार जेव्हापासून या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आलेले आहे तेव्हापासून वेगवेगळ्या कारणाने, वेगवेगळ्या निमित्ताने, वेगवेगळ्या वक्तव्यावरून भारतातले नागरिक त्रस्त आहेत. आता या विनोद तावडेच्या या वक्तव्यामुळे आता जे काही महाराष्ट्रामध्ये वादळ निर्माण झालेलं आहे. त्या वादळाचं रूपांतर आता आंदोलनात होत आहे. नांदेड शहरामध्ये या ठिकाणी आता NSUI कडून विनोद तावडेच्या विरोधात आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता आतापर्यंत त्यांना त्याच्या फोटोला काळं फासलेलं आहे, त्याला जोडे मारून आंदोलन केलेलं आहे. आपल्यासोबत NSUIचे इथे या ठिकाणी आहेत, त्यांचं म्हणणं काय नेमकं काय आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
अमरावतीला 2-4 दिवसाआधी अमरावतीला एक मनोगत मन की बात म्हणून एक विद्यार्थ्यांचा एक प्रोग्राम होता. त्या ह्याच्यामध्ये विनोद तावडेला जर्नलिझमच्या विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारला की बाबा आम्हाला कमी गरीब विद्यार्थ्यांना कमी कॉस्टमध्ये हाय लेवलचं एज्युकेशन तुम्ही का प्रोव्हाइड करू शकत नाही. त्यात त्यांचं स्टेटमेंट हे होतं की आर्थिकदृष्ट्या जर तुम्हाला एज्युकेशन झेपत नाही तर तुम्ही सोडून द्या. असे हे जर एक बोगस डिग्रीवाले जर असे शिक्षण मंत्री जर होत असतील त्या सरकारचा आणि या विनोद तावडेचा जाहीर निषेध आहे. आणि ह्याच वेळेला असा प्रश्न विचारताना त्याचा एक मित्र व्हिडिओ काढत असताना त्याला जबरदस्ती पोलिसांना आदेश देऊन त्याला अटक करून त्याचा परस्पर व्हिडिओ डिलीट करायला लावला. अशी जर दादागिरी शाही जर अशी जर एखाद्या शिक्षण मंत्र्याकडून होत असेल तर याला काळींबा फासणारी एवढी मोठी महाराष्ट्रातली गोष्ट आहे. आता जर इथं जागेवर आम्ही जिल्ह्यात जोडे मारलेत, उद्या आम्ही मंत्रालयात जाऊन त्यांच्या जागेवर जोडे मारण्याची तयारी आमची आहे. आणि आज लवकरात लवकर तिने होईल तितकं लवकर राजीनामा देण्याची तयारी करावी, नसता अन्यथा पूर्ण महाराष्ट्रभर आणखीन आंदोलन छेडण्याची आमची तयारी आहे.
ज्या महाराष्ट्रामध्ये महापुरुषांनी आपल्या घरावरती तुळशीपत्र ठेवून शिक्षणाची दारे खुले करण्यासाठी गरीब व गरजू विद्यार्थ्यांसाठी शिक्षण सुरू केलं होतं, पण त्याच महाराष्ट्रात त्याच महापुरुषांच्या विचाराच्या विचारधारेच्या विरोधामध्ये आजची ही मंत्रिमंडळ कशी भूमिका बजावत आहे आपण सर्वजण पाहत आहोत. कालच अमरावती येथे घडलेली घटना, शुक्रवारी 10:30च्या सुमारास प्रशांत शिवा राठोड नावाचा विद्यार्थी जर्नलिझमच्या थर्ड इयरमध्ये होता, लास्ट इयरमध्ये होता. त्याने शिक्षणाबद्दल एक शिक्षण महागाईचे शिक्षणाचं प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे आणि गरीब विद्यार्थी शिक्षण शिकू शकत नाही, तर या प्रश्नावर असे निंदनीय वक्तव्य करणारे मंत्री आणि या महाराष्ट्रामध्ये त्यामुळे जे काही घटना घडत आहेत आणि पूर्ण NSUIच्या प्रदेशाध्यक्षाकडून आम्हाला आदेश आलेला असा आहे की जिल्हाभर आंदोलन करा आणि आम्ही हे आंदोलन चालूच ठेवणार आहोत. आणि आमच्या NSUIच्या जिल्हाध्यक्षाच्या म्हणण्यानुसार आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आंदोलन केलेलं आहे.
केवळ आंदोलन करणार आहेत एवढंच नाही तर राजीनामा सुद्धा मागण्याची यांची तयारी आहे. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्हसाठी. Jaibheem.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.